नांदेड शहरातील पंचशील नगर याभागामध्ये तीन दिवसांपासून पावसानं थैमान घातल्यामुळं पंचशील नगर येथील नागरिकांच्या घरांमध्ये गुडघा इतकं पाणी शिरलंय आणि तेथील नागरिकांना खाण्याच्या, पिण्याची, राहण्याची अतिशय वाईट परिस्थिती झाली आहे. त्यांना रस्त्यावर बसून पूर्ण रात्र मुलाबाळांसोबत काढावी लागते. त्या ठिकाणी वयोवृद्ध, गर्भवती महिला व वरिष्ठ नागरिक त्या ठिकाणी अडकलेत. त्यांना जेवणासाठी अक्षरशः रस्त्यावर जेवण बनवून खाण्याची वेळ आली. मुलाबाळांची शाळा बंद आहे, रस्ते बंद आहे, घरामध्ये पाणी कुठ घरामध्ये पाणी आहे. कुठल्याच प्रकारची या ठिकाणी सोय नसल्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती या पंचशील नगरमध्ये झाली आहे. या ठिकाणी कुठल्याच सामाजिक कार्यकर्ता, नगरसेवक, या मनपाचे कर्मचारी या ठिकाणी पाहण्यासाठी आले नाहीत. या सामान्य नागरिकांमध्ये अतिशय संताप दिसून येतोय. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी विनोद डाकोरेसह कॅमेरामॅन अशोक झलारे.
नांदेड येथील पंचशील नगर या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. गेले तीन ते चार दिवसापासून अ, जोरदार पावसाचं थैमान प- पूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे. तर अ, या पावसामुळे काही भागामध्ये, नांदेडमध्ये परिसरामधील प्रत्येक ठिकाणी पाणी अतोनात वाह वाहत आहे. अ, गोदावरी नदीचे विष्णुपुरीचे पंधरा गेट खुले केले आहेत. पाणी कुठेही मावनाशी झालेलं आहे. त्यामुळं आपण आज या पंचशील नगरमधील काही अ, पंचशील नगर येथील काही मोलमजूर करणारे गोरगरीब या कष्ट करून खाणाऱ्या या माणसाचे आपण या ठिकाणी परिस्थिती पाहता की प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, रस्त्यांना सुद्धा पाणी आहे. आपण सर्वांनी इकडे या नागरिकांकडून जाणून घेऊया की कधीपासून पाणी व घरामध्ये कधी शिरलं पाणी. बोला.
सर, सो सोमवार मंगळवारपासून पाऊस चालू आहे, तर त्यामुळे गरिबाची अन्यथा झालेली आहे. त्यामुळं इथं पावसाचा थैमान घातल्यामुळं घराघरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तरी त्याच्यामध्ये कुंटन, चार कुंटन, दोन कुंटन माल जे आणून ठेवले गरिबाईनं, ते मालाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यात त्यात कुठलीच सुविधा आतापर्यंत गव्हर्नमेंटनं आमच्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून आम्ही याकरता लक्ष
मध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. आपण पाहत आहे की या ठिकाणी प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये अ, गुडघ्या इतकं पाणी साचलेलं आहे. तीन दिवसापासून इथे सर्व नागरिक रस्त्यावर आपल्या उदरनिर्वाह भाकर करून खात आहेत. भाकर चटणी, लेकरं लहान बाळं आहेत. या ठिकाणी कुठल्याच प्रकारे या ठिकाणी लक्ष दिलं नाही. नगरसेवक असो, महानगरपालिका असो, कुठल्याच प्रशासनाने यांच्याकडे येऊन पाहणीसुद्धा केली नाही. अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. आपण या ठिकाणी पाहू शकता. अ,
गेले आहेत. आमचं पूर्ण नुकसान झालंय. घरात पाणी, समजा पाणी हो का पसार.
कशी काय तयारी करता?
काही नाही, आम्ही सोऱ्या झाऱ्याच्या इकडून इकडून तिकडून आम्हाला पार्सल डबे आलेत, आम्ही ते खायलोत. आणि काही काही दिवशी आम्ही जे आहे घरात शिळं पाहता ते आम्ही खायलोत. आणि आमच्या जे काही काही दिवशी तर आम्ही पाण्याचा थेंब पिऊन शांत बसायलो. आमचं पूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय आणि आम्हाला खायला नाही, पियाला नाही, लाईटीची सोय नाही, काही नाही. आम्ही येड्यासारखे चिमणीसारखे आम्ही रोडवर आलेलो आहोत. ते सगळं आमचं गेलेलं आहे. आणि आता आम्हाला पावसाळ्याचे कामधंदे नसतात, काही नसतात. आमचे मालक मिस्त्री काम करतात, त्याच्यासाठी आम्ही आमचं थोडं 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 आमच्या घरात आणून ठेवलेलं आमचं सगळं वाहून गेलेलं आहे.
तुमचं आता हे संध्याकाळी तीन दिवस झालं तुमच्याकडे पाणी आहे, तर झोपण्याचं वगैरे तुमची राहण्याची सोय कशी होत आहे?
रोडवर बसून पूर्ण रात्र काढायलो, रोडावर बसून आम्ही पूर्ण रात्र काढायलो.
तुमच्याकडे या
नाही का आता रोडावर तिथं भाकर टाकून आली, लेकरू लढायला लागलं.
काहीच नाही. असं कसं झालं? कुठंच काही सुविधा नाही आमच्या लेकराला. रोडावर झोपायला लेकरं लढायला भाकरीसाठी. कसं करावं? घराच्या बाहेर निघणं होईना गेले. आता इकडं पाणी इतकं कमरे इतकं पाणी, एक भाकर टाकून आणली रोडावर, लेकराला लढायला लागलं लेकरू. काही सुविधा नाही आमच्या इथं. सगळं वाहून गेलं, पीठ नाही, तांदूळ नाही, काहीच नाही. तर कोणाच्या घरी मागायला चूल पेटवता लाकडं नाही, वाहून गेले, उपाशी लेकरं राहिले तर.
तुमच्या एरियामध्ये नगरसेवक आहेत असं नागरिकांकडून कळतंय, तर त्यांच्यातर्फे तुम्हाला काही मदत झाली का या अडचणीमध्ये तुमच्या?
तर नाही, आता एक मिनिट, आता तुम्ही पाहू शकता पंचशील नगर, वजिराबाद, नांदेड हे जो एरिया आहे ते महापालिकेच्या एकदम जवळ आहे. इथून बस स्टँड, रेल्वे स्टेशन एकदम जवळ आहे, पावलिक स्थानावर बस स्टँड व्यवस्था आहे. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण जे पंचशील नगर आहे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे आणि पूर्ण जनजीवन इथलं विस्कळीत झालेलं आहे. आता तुम्ही लहान मुलं पाहू शकता, यांची झोपायची व्यवस्था नाही, यांना खायचं नाही ना कोणी इथं प्रशासन थोडं सुद्धा लक्ष देत नाही. तर माननीय महापालिकेला मला कळकळीची विनंती आहे की त्यांनी काही ना काही करून अर्जंट आमच्या गोरगरीब जनतेसाठी काही ना काही मदतीचा हात द्यावा. आज तीन दिवसापासून झाले हे आमचे लहान मुलं रोडावर झोपत आहेत आणि झोपण्याची व्यवस्था इतकी घाण आहे सर, वरून बी पाणी पडत आहे. तर मला नगरपालिकेला एवढी कळकळीची विनंती आहे की त्यांनी त्वरित आम्हाला मदत करावी, नाही तर आम्ही मग मोर्चा घेऊन नगरपालिकेमध्ये जाणार आहोत. आता आम्हाला आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण घरामधलं सगळं व्यस्त झाले, अन्न वाया गेले, लेकराचे वह्या पुस्तकं वाया गेले, मला गेलं तर उद्या त्याला खायला भेटते. तर इथले जे लोक आहेत ते सर पाच दिवसापासून कंटिन्यू झालं घरीच आहे. तर यांना आता.